एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे लाडक्या बहिणीचं घर उद्ध्वस्त करण्याचं काम सरकार करतंय का? तीनशे अठ्ठावीस नवीन मद्य विक्रीचे परवाने देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून होतोय. जसं कंसाने देवकी मातेचं संपूर्ण घर उद्ध्वस्त केलं होतं, त्याच्या मुलाबाळांची हत्या केली होती, तसंच काहीतरी सरकार कंसाची भूमिका निभावतंय का? सरकारच्या माध्यमातून हे जे तीनशे अठ्ठावीस नवीन मद्य विक्रीचे परवाने देण्याचा प्रयत्न जो केला जातोय, ह्याच्यामध्ये लाडक्या बहिणींची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. आधीच महाराष्ट्रातल्या अनेक लाडक्या बहिणींची घरं दारूमुळे उद्ध्वस्त झालेली आहेत, अनेक लाडक्या बहिणींचे कुंकू पुसल्या गेलेले आहेत. अशी परिस्थिती असताना अजून नवीन मद्य विक्रीचे परवाने का दिले जात आहेत सरकारकडनं? म्हणजे एकीकडे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणायचं आणि त्याच लाडक्या बहिणीचा घर उद्ध्वस्त करण्याचं काम सरकार करतंय. खरं फक्त लाडक्या दाजींपर्यंत ही दारू जाणार आहे का? तर नाही. काल आपण परभणी जिल्ह्यामध्ये बघितलं असेल तर एका शाळेमध्ये एक शिक्षक दारू पिताना काही पालकांना आढळला होता. म्हणजे फक्त लाडक्या दाजींपर्यंतच ही दारू जाणार नाहीये, तर लाडक्या बहिणींच्या मुलांपर्यंत देखील ही दारू जाऊन पोचलेली आहे. असं असताना सरकार ह्या लाडक्या बहिणींचं आयुष्य, त्यांचं घरबार सगळं उद्ध्वस्त करणार आहेत का? फक्त तुमच्या दारूमधून तुम्हाला मिळणारा पैसा, तुम्हाला मिळणारं उत्पन्न एवढंच तुम्ही बघत असाल तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या माता भगिनींना लाडकी बहीण म्हणायचा अधिकार नाही. माझी सरकारला या निमित्ताने विनंती आहे, तात्काळ हे जे तुम्ही परवान्या देण्याचा प्रयत्न करत आहात हे प्रोसिजर थांबवा. माझ्या लाडक्या बहिणींचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून थांबवा. माझ्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्यापासून थांबवा. माझ्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकारने करावं आणि हे मद्य विक्रीचे परवान्या देण्याचं काम तात्काळ थांबवावं.